शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं ज्येष्ठांना छत्री वाटप. कोल्हापूरमध्ये करवीर शिवसेनेच्या वतीनं उचगाव येथे ज्येष्ठ नागरिकांना छत्र्यांचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित शिवसेनेचे नूतन जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले होते. शिवसैनिकांना समाजकारणाचा संस्कार शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी दिला, असं प्रतिपादन इंगवले यांनी केलं. अध्यक्षस्थानी करवीर तालुका प्रमुख राजू यादव होते. इंगवले म्हणाले, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या तत्वावरच शिवसेनेची वाटचाल सुरू केली. पावसाबरोबर ज्येष्ठ नागरिकांना तोल सावरण्यासाठी छत्रीच्या काठीचा आधार होईल, असंही इंगवले यांनी स्पष्ट केलं. करवीर तालुका प्रमुख राजू यादव म्हणाले, गेली दहा वर्ष करवीर तालुका शिवसेनेच्या वतीनं छत्री वाटपाचा हा उपक्रम घेतला जात आहे. ज्येष्ठ नागरिक हे आपल्या समाजाचा एक कणा असतात व त्यांचा सन्मान करणं हे आपले कर्तव्यच असतं. उचगाव परिसरातील एकशे पन्नास ज्येष्ठ नागरिकांना पावसाळी छत्र्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हा प्रमुख रविकिरण इंगवले, करवीर तालुका प्रमुख राजू यादव, कामगार सेना जिल्हा प्रमुख राजू सांगावकर, वैभव पाटील, शरद माळी, वाहतूक सेना तालुका प्रमुख दत्ता फराकटे, युवा सेना तालुका प्रमुख योगेश लोहार यांनी मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाला शिवसैनिक, पदाधिकारी व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज करवीर शिवसेनेच्या वतीनं बाळासाहेबांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे मंत्र घालून दिलेला आहे, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, त्याचाच एक भाग म्हणून आम्ही आज आज गरजू लोकांना आणि ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप, पावसाळी छत्री वाटप केलेलं आहे. छत्री म्हणजे काय, काठी पण होऊ शकते आणि पाऊस आला तर छत्री पण, छत्र पण होऊ शकते. अशा पद्धतीने दरवर्षी आम्ही एकशे पन्नास ते दोनशे लोकांना, गरजू लोकांना आणि ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप होतोय. ह्याही वर्षी उद्धवजी साहेबांचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज छत्री वाटप केलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते आणि त्यांना छत्री मिळालेली आहे.
शाहू न्यूजसाठी नवाब शेख, कोल्हापूर. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.